डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनाचे औचित्य साधून सोमवारी शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं पोलीस आयुक्त कार्यालयात शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ सरवदे, राजाभाऊ इंगळे, सुबोध वाघमोडे, उत्सव अध्यक्ष पृथ्वीजीत सरवदे, माजी नगरसेवक रवी गायकवाड, पिंटू डावरे, आनंद चंदनशिवे, बाळू वाघमारे, शांतिकुमार नागटिळक यासह पोलीस आयुक्त यश राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, उपायुक्त दीपाली काळे, पालिकेच्या नगर अभियंता सारिका अकोलवार, विविध मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मजबुरी आहे ना, पण शंभर टक्के सहकार्य मला आंबेडकर प्रेमींनी देणार आहे. Solapur पोलीस प्रशासन तुमच्या मिरवणुकीला, आमच्या मिरवणुकीला मागच्या वर्षीपेक्षा बेटर फॅसिलिटेट कशा करायची यावरच आमचा फोकस राहील. आम्ही येऊन कोण दोन लावलेला आहे, दोन लावलेला आहे किंवा कोण असा स्पीकर लपून छुपून ठेवलेला आहे हे बघण्या परिस्थिती तुम्ही आणणार नाही, हे मला खात्री आहे. मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला बेटर फॅसिलिटेट करू आणि आपण सर्वांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हसी खुशीने चांगल्या पद्धतीने साजरा करू आणि महाराष्ट्रात एक नंबर Solapurच राहणार आहे, यासाठी आपण सर्वांनी मिळून निर्णय घेऊ. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.